मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणूक झाली आणि आता विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचा दौरा आणि भाषण जोरदार आहे. संपूर्ण देशाचं लक्ष उद्धव ठाकरे यांच्या सभांकडे आणि त्यांच्या वक्तव्याकडे वेधलं जात आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष यांना फोडाफोडीचं राजकारण हे अतिशय महागात पडताना दिसत आहे. 400 पारचा नारा दिल्यानंतर 250ही गाठता आले नाही आणि भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या हिमतीवरती बहुमतही मिळवता आले नाही. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेनेचे दोन तुकडे जे केलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी जे फोडलेले आहेत त्याचा फटका आणि एकंदरीत शरद पवार यांच्याही राष्ट्रवादीचे दोन तुकडे केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात चीड आहे. यातच सदाभाऊ खोत हे भारतीय जनता पक्षाने फडणवीसचे जवळचे असलेले आणि याच रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी आज धक्का दिलेला आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि जवळचे समरजित घाटगे पाटील यांनीही आता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाण्याची भूमिका चाचपणी सुरू झालेली आहे. एकीकडे शरद पवार यांची खेळी आणि समरजित घाटगे यांना शरद पवारांची मोठी ऑफर, त्यातच रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शरद पवार यांची तुतारी हाती घेतलेली आहे. तर लवकरच समरजित घाटगे जर गेले तर पश्चिम महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना मोठा धक्का बसणार हे मात्र निश्चित आहे.